Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सोन्या मोत्यांच्या पावलांनी माझ्या अंगणी आली ग गौराई म्हणत ज्येष्ठा गौरी पूजन हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण भाद्रपद महिन्यात साजरा केला जातो. गौरी सजावट प्रत्येक कुटुंबात केली जाते. वेगवेगळी व आकर्षक सजावट करण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करत असतो. असाच एक गौरीचा सुंदर देखावा खटाव तालुक्यातील वडूज येथील श्री कृष्णा तुपे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. या कुटुंबानं श्री लक्ष्मी सरस्वती हा देखावा केलेला आहे. सरस्वती ही ज्ञान, बुद्धी, संगीत, कला, विद्या आणि शिक्षणाची देवी आहे. ही आदिशक्तीचं सत्वगुण प्रधान रूप आहे. सरस्वती मातेला संख्या रूपिणी असंही म्हटलं जातं. तर ही लक्ष्मी ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी, संपत्ती यांची अधिष्ठात्री देवी आहे. मानवाच्या जीवनातील धनाचे आणि विद्येचे महत्त्व या देखाव्यातून साकारण्यात आलेलं आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.